नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर केडगाव देवी परिसरात न समजलेले आईबाप समजून घेताना यावर श्री वसंत हंकारे सर यांचे व्याख्यान, नागरिकांना आले अश्रू दाटून. शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी अहिल्यानगर शहरातील केडगाव देवी येथे समस्त केडगाव ग्रामस्थ यांनी आयोजित केलेल्या न समजलेले आईबाप समजून घेताना हे व्याख्यान ठेवलेलं होतं. यावेळी न समजलेले आईबाप समजून घेताना प्रमुख व्याख्याते माननीय प्राध्यापक श्री वसंत हंकारे सर यांचे व्याख्यान केडगाव उपनगर केडगाव देवी मंदिर परिसरात अहिल्यानगर येथे संपन्न झाले. त्यावेळी प्रेक्षक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. माननीय सभापती नगरसेवक श्री मनोजदादा कोतकर यांच्या उपस्थितीत हे व्याख्यान पार पडले. त्यांनी जे व्याख्यान दिले त्यात त्यांनी आई बापाचा श्रम आणि त्यांनी केलेल्या आपल्या मुलाबाळांसाठी कर्तृत्व समजावून सांगितलं. त्यामुळे जमलेल्या सर्व प्रेक्षकांच्या डोळ्यातून अश्रू व त्यांचे ऊर दाटून आले होते.
सांगा, या आईची चूक काय? तुम्हाला लहानाचं मोठं केलं. सांगा, जाल का कुठल्या कुत्र्यासाठी निघून? सांगा मला पोरीनं, कुठल्या कुत्र्यासाठी निघून जाल का आई बापाला सोडून? आई बापाच्या तोंडावर थुंकाल का पोरी? तू फक्त सांग, ए तुझ्यासाठी काय वाटेल ते करायला तुझा बाप तयार आहे पोरी. तुझ्यासाठी काय वाटेल ते करायला तुझा बाप तयार आहे, तुझी आई तयार आहे. ए पोरीनं, पडा बापाच्या आणि आईच्या पाया पडा, चला पाया पडा, चाल पाया पाड, झोक पोरी.
तोंडावर ह्या कार्ट्या आज ही थुंकून निघून चालल्या का? तर आमच्या मधला माणूस कुठे तर हरवत चालला. म्हणून माझ्या लेकरानं, आई जगदंबे समोर आज मी तुम्हाला सांगतोय, हे कोणतं व्याख्यान नाही, तर या व्याख्यानाच्या पुढचं एक पाऊल असतं, त्याला परिवर्तन म्हणतात, त्याला बदल म्हणतात. तो बदल म्हणजे आत्ताचा हा एक तास आहे, लक्षात घ्या. ए ए आणि म्हणून तुला सांगतो बघ, हा बदल जर जाणून घ्यायचा असेल, हे परिवर्तन जर जाणून घ्यायचं असेल, तर सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हाला आम्हाला झाली पाहिजे.
अहिल्यानगर प्रतिनिधी शरद घोरपडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.